Mane sir.
विद्यार्थी मित्रांनो, खुशीने म्हटल्याप्रमाणेच आपल्या शाळेतल्या आलेला प्रत्येक व्यक्ती हा आनंदाचं झाड आहे आणि तो व्यक्ती आपल्यासाठी ज्ञानाची शिदोरी घेऊन आलेला असतो. आणि आज तर खास खुर्ची या कार्यक्रमामध्ये आपल्यासाठी खास पाहुणे लाभलेले आहेत. त्या खास पाहुण्यांचं पुनश्च एकदा मी शाळेच्या वतीने मी स्वागत करतो. खास खुर्ची या उपक्रमामध्ये साधारणपणे आतापर्यंत किमान वीस खास माणसं येऊन गेली सर. ती इथं मनोगतामध्ये प्रास्ताविकामध्ये शीतलला सादर केलंच. वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या डिपार्टमेंटची माणसं आपल्या या विभागात येऊन गेले. आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षणाधिकारी गणेश शिंदे सर खास खुर्ची या कार्यक्रमामध्ये येऊन गेलेले आहेत. I I T करणारी विद्यार्थिनी प्रांजल राठोड असेल, बी फार्मसी करणारी सोनाली जाधव असेल किंवा अंध शिक्षक ज्यांना विद्यार्थ्यांना ब्रेल लिपी काय असते हे आपल्याला त्या ठिकाणी कळालं. अशा वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या डिपार्टमेंटची माणसं विद्यार्थ्यांच्या समोर उभी करून त्या त्या क्षेत्रातील माहिती याच वयात देणं हे अतिशय महत्वाचं काम असल्या कारणास्तव हा उपक्रम आम्ही घेतो सर. आता आज तुम्ही आला आहात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने M P S C through तुम्ही यामध्ये या पदावर पोहोचलेला आहात. खरं तर आम्हाला आनंदाची गोष्ट आहे की प्रथमच लोकसेवा आयोगाच्या तर्फे नियुक्त झालेल्या अधिकारी प्रथम आमच्या शाळेमध्ये आले. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि या विभागात कशा पद्धतीने आपल्याला जाता येईल हे सरांची कहाणी आता आपण थोड्या वेळात ऐकणार आहोत. नंतर ती ऐकून तुम्ही सगळेजण त्या दिशेने प्रवासित होणार आहोत. सर, दुर्दैव असं आहे की आम्ही दहावीला गेल्यानंतर आम्हाला सांगितलं जातं की तुला आता डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे. अनेक क्षेत्र त्यावेळेस दाखवले जातात, पण अगदी पहिल्या वर्गापासूनच अशी तुमच्यासारखी वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या डिपार्टमेंटची माणसं, वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं समोर आणले तर किमान हे बीज आम्ही रोवतो असं आम्हाला वाटतं की या काळात ह्या लहान वयामध्ये कुणीतरी उदय जाधव नावाची व्यक्ती आपल्या शाळेत आली होती आणि एम पी एस सी काय असते हे आम्हाला सांगितलं होतं. हे जर आजपासून कळालं तर हे आमची लेकरं उद्या नक्कीच तुमच्या पावलावर पाऊल टाकतील आणि पुढे जातील. यासाठीचा हा आमचा या हा एक छोटा प्रयत्न आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक डी के कुलकर्णी सर आणि आमची सगळी शाळेची टीम यांच्या वतीने उपक्रमांची रुजवात आम्ही सुरू केलेली आहे. मला सांगण्यास आनंद होत आहे सर, मागील दोन वर्षामध्ये म्हणजे मागच्या वर्षी आम्ही तालुक्यात प्रथम मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या त्याच्यामध्ये तीन लाखाचं पारितोषिक आम्ही जिंकलं. त्याच्या अगोदर दुसरा क्रमांक आलेला होता आमचा. गेल्या वर्षी म्हणजे याच वर्षीचा जिल्हा आदर्श शाळा पुरस्कार सुद्धा आमच्या शाळेला लाभलेला आहे. आणि या वर्षीच्या बाल साहित्य संमेलन परभणीची कल्याणी साहित्य संमेलनाची अध्यक्ष झाली. म्हणजे एक तांड्यावर काम करत असताना हे सर्व ऊसतोड कामगारांची मुलं आहेत सर, आणि शंभर टक्के हो, शंभर टक्के बंजारा विद्यार्थी आहेत. कल्याणी जेव्हा शेजारी कलेक्टर साहेब बसले होते, या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस आयुक्त होते आणि सीओ मॅडम सुद्धा होत्या, यांच्या सोबत ते लेकरू बसलं आणि जेव्हा ते बसलं आणि त्यावेळेस आम्हाला आनंद झाला की आम्ही लावलेलं रोपटं आता अगदी उंचीवर गेलं. एवढंच काय, आकाशवाणीवर बालमंडळामध्ये आमचे लेकरं गेलेले आहेत. शेकडो पुस्तकांचं वाचन, शेकडो पुस्तकांचं परीक्षण आमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. म्हणजे हे तुम्ही पाहिलं असेल, अगदी सेलूचं हे आमची शेवटची शाळा आहे सर, इकडची जिंतूरचं टोक आहे इकडचं. तर या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला यश लाभत आहे सर. तुमच्यासारखे पाठीवर हात टाकणारे अधिक अधिकारी आमच्याकडे येतात आणि आमचं कौतुक करतात, हे आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे. साहेबांना मी सांगू इच्छितो की ही सातवीचे मुलं आता पुढच्या वर्षी जातील. या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. पहिल्या वर्गापासूनची शाळा सातवीपर्यंत इथं आहे आणि या विद्यार्थ्यांच्या पंखात वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून बळ भरण्याचं काम आम्ही करत आहोत. सर, या विद्यार्थ्यांनी the alchemist असेल, आता सध्या आमचं not without my daughter हे पुस्तक वाचलं आहे. नंतर बोलताना ते पुस्तकांची नावं उल्लेखित करतील मुलं. अगदी तांड्यावरल्या शाळेत the alchemist वाचलं जाणं, not without my daughter वाचलं जाणं ही आमच्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे. पुस्तकाचं परीक्षण करणं असेल, अभिव्यक्ती असेल, आमचे मुलं शालेय अभ्यासक्रमातील वर्ग सातवीची जी अभिव्यक्ती आहे म्हणजे अध्ययन निष्पत्ती आहे, त्यामध्ये आत्ताच आम्ही एक सांगितलं, आमच्याकडं आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कारासाठी आम्ही ग्रंथ मागवले सर. ग्रंथ आल्यानंतर आमचे विद्यार्थी आमचा मोबाईल घेऊन आलेल्या पाहुण्यांना फोन करून तुमचा ग्रंथ आम्हाला भेटला, तुमचे आभार. म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, बोलण्याचे जे स्वातंत्र्य आहे ती कौशल्य सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेलं आहे. अगदी इंग्रजी सुद्धा त्यांची चांगल्या पद्धतीची आहे. हे सगळं करत असताना मात्र सर काही भौतिक सुविधा, भौतिक बाबींमध्ये आम्हाला अडचणी येत असतात. त्या सातत्यानं आम्ही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करत आहोत. अनेक महाराष्ट्रातील मान्यवर लोक आम्हाला लाभले, दानदाते लाभले, त्या माध्यमातून आम्हाला काम करता येत आहे. आताच गेल्या वर्षी भारत सातपुते यांनी पन्नास हजाराची पुस्तकं आमच्या शाळेला ग्रंथ भेट दिली. आताच एक कानेकर नावाचे एक व्यक्ती आले होते, त्यांनी सुद्धा शाळेतील उपक्रम पाहून त्यांनी मदत केली. पण शासन स्तरावर आपण आज इथं आला आहात, एक शासन स्तराचे तुम्ही प्रतिनिधित्व आमचे पालक म्हणून इथं आला आहात, तर आमचंही एक घराणं आहे की आमच्या शाळेच्या संदर्भातलं ही जी समोरचं या चार रूम आहेत सर, आतमध्ये ते गळतात सुद्धा, हे समोरचं जर आमचं सौंदर्यीकरण करून दिलं तर आणखी आमच्या मुलांना थोडंसं त्यात उत्साह येईल. आपला कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही वर्गखोल्या सुद्धा पाहू शकता, अगदी पावसाळ्यात गळत होत्या तरी तरी त्याही पद्धतीत आम्ही कुठल्याही प्रकारचा काकू न करता मुलांच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहोत. ही एक आमची अपेक्षा आहे की आपण आता आलातच आहात आणि त्यातल्या त्यात तुम्ही माझ्या माय बोली म्हणजे जन्मभूमीचे आहात, बीडचे आहात, केजचे आहात. मला हे पाहून आनंद वाटला. मुख्याध्यापकही आपल्या बीड जिल्ह्याचेच आहेत आणि केज तालुक्यातील सर आहेत. एक आपल्या गावाकडचा माणूस आल्यानंतर जो आनंद होतो तो माझा शब्दातीत आहे. आज तुम्ही आलात, आमच्या मुलांच्या स्वप्नांमध्ये आणखी भर घालाल, त्यांच्या पंखांमध्ये बळ घालाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जोपर्यंत इथं आहात तोपर्यंत सातत्याने पारडी गावाशी सातत्याने तुमची नाळ जुळली राहावी आणि सातत्यानं आम्हाला तुमच्या सहकार्याची आणि मार्गदर्शनाची अपेक्षा राहील. एवढं बोलतो आणि थांबतो.